हे साधनाच झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. आयुष्याची मशाल पुन्हा एकदा पेटती करतो. सन्माननीय या राज्याचे अत्यंत देखण्याचे एक व्यक्तिमत्व, जे समाजकारण आणि राजकारणामधलं आणि त्यांच्यासोबत असलेले सर्व सन्माननीय अतिथीगण आपल्याला विनंती करतो, लोककल्याणाची.
स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट, कौशल्य विकास हे जे खातं आहे त्याच खात्याच्या अंतर्गत स्वाभाविकपणे I T I पण चालवली जाते. किंबहुना I T आयमध्ये जे जे कोर्सेस आपण वर्षानुवर्ष चालवतो ते स्किल डेव्हलपमेंटच आहे, कौशल्य विकासच आहे. कारण अनेक बारीक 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 गोष्टीचे तीन महिन्याचे, सहा महिन्याचे, वर्षाचे कोर्स वर्षानुवर्ष चालतात. महाराष्ट्रामधली I T I ही देशातली एका अर्थाने सर्वांना दिशा देणारी शिक्षण पद्धती आहे की ज्याच्यामध्ये आपल्या रुटीन अभ्यासक्रमामध्ये जे फार काही प्रगती दाखवू शकत नाहीत अशाने निराश न होता आपल्यामध्ये कौशल्य आहे, आपण I T आयमध्ये जाऊ, आपण एखादा कोर्स करू, सर्टिफिकेट कोर्स करू, डिप्लोमा कोर्स करू आणि त्याच्या आधारे आपल्याला प्रत्यक्ष रोजगार हा इतरांपेक्षा लवकर मिळू शकतो, अशी ही कल्पना. त्याचाच पुढचा पार्ट फक्त I T आयमधले ट्रेड नाही तर खूप जगभरामध्ये रिक्वायरमेंट निर्माण झाली. किंवा I T आयमध्ये एक्सरेचं मशीन आहे, तर बाकीच्या सगळ्या गोष्टी तर मला स्पष्ट झाल्याच होत्या की व्हिजा आम्ही काढून देणार, पासपोर्ट आम्ही काढून देणार, आम्ही म्हणजे महाराष्ट्र सरकार, तिकीट आम्ही काढून देणार, त्याच्यानंतर तीन वर्ष ते एका अर्थाने टेस्ट घेणार, तीन वर्ष ते हेवी पगार देणार. आपल्याकडे तिथं त्याला आपण अप्रेंटिसशिपचं स्टायपंड म्हणतो, तसं तो स्टायपंड देणार, तो जर्मनीच्या परिभाषेमध्ये काही लाख रुपये असेल आणि तीन वर्षानंतर त्याची राहण्याची इच्छा जर्मनीत असेल तर त्याला नागरिकत्व देणार, तो तिथल्या इंडस्ट्रीला सूट झाला की नाही बघणार, अदरवाईज त्याला म्हणणार की नाही तुला काही जर्मनीत जमत नाही, तू परत जा. हे सगळं मला स्पष्ट झालं होतं. मग मी त्यांना असं म्हटलं की बा अशाच पद्धतीने आमच्या तरुण तरुणींना जर तुम्ही